नमस्कार सगळ्यांना, हाय हॅलो. खूप दिवसांनी मी असा व्लॉग बनवतीये की ज्याच्यामध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे, कारण गेले दोन तीन वर्ष प्रश्न पडत आहेत लोकांना बरेच, आणि असा कधीच आम्ही व्लॉग नाही बनवला आहे ज्याच्यामध्ये आम्ही खूप प्रश्नांची तुमच्या उत्तरं दिली आहेत. तर मला असं वाटलं की ह्यावेळेस असा एक व्लॉग बनवूया की ज्याच्यात तुमच्या प्रश्नांची उत्तरं देता यावीत. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न प्रत्येकाला पडला आहे, म्हणजे मला प्रत्येक व्लॉगमध्ये एक तरी कमेंट अशी असते की अन्वी ॲक्टिंग का करत नाही आहे, अन्वी सिरियलमध्ये का दिसत नाही, अन्वी पिक्चरमध्ये का दिसत नाही, तर अन्वी कधी ॲक्टिंग करणार आहे किंवा कधी आम्हाला अन्वीला बघता येईल, असं बऱ्याच वेळा मला प्रत्येक म्हणजे व्लॉगमध्ये एखादी तरी कमेंट असते. तर म्हटलं चला ह्या प्रश्नाचं उत्तर देऊया. तर सांगायचं असं आहे की अंशू आणि माझी दोघांची आमची मानसिकता अशी नाही आहे की आत्ता तिने ॲक्टिंग करावी कुठल्याही फिल्ममध्ये, सिरियलमध्ये किंवा कुठल्याही चॅनलला. असं नाही आहे की तिला ऑफर्स येत नाहीत. तिला गेल्या ह्या दोन वर्षात बऱ्याच ऑफर्स आल्या आहेत. ॲड फिल्मच्या ऑफर्स आल्या आहेत, फिल्मच्या ऑफर्स आल्या आहेत, सिरियल्सच्या ऑफर्स आल्या आहेत. इवन तिला आपले जे शोज असतात, काय म्हणतो आपण त्याला, असे टॅलेंट हंट शोज असतात, त्या शोजमध्ये ॲज अ अँकर <laughs> म्हणून पण तिला ऑफर्स आल्या आहेत. पण आम्ही तिला नाही पाठवत आहोत आणि आम्ही सगळ्याला नकार दिला आहे. त्याचं कारण एवढंच आहे की एकतर आम्ही दोघंही ह्या फील्डचे आहोत. मी पण दहा वर्ष ॲक्टिंग करत होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही आहे, पण मी दहा वर्ष ह्या फील्डमध्ये होते, या क्षेत्रात होते. आणि अंशू तर गेली कित्येक वर्ष, पंचवीस एक वर्ष झाले आहेत आत्ता की तो ह्या फील्डमध्ये काम करतोय. तर ह्या फील्डमध्ये काम केल्यामुळे एकतर त्याचा अनुभव आहे आणि आम्हाला हे माहिती आहे की कसं होतं, तुम्ही टेलिव्हिजन बघता किंवा तुम्ही स्क्रीनवर बघता, तुम्हाला ती मजा मजा वाटते सगळी. ज्यांना माहिती नाही बॅक ऑफ the camera किती मेहनत असते त्यांच्यासाठी ती सगळी मजा मजा वाटते. पण ती मजा मजा ही तेवढी मजा मजा नसते बॅक ऑफ the camera. जेव्हा माणसं शूट करत असतात त्याची प्रोसेस जी असते ती खूप, त्याच्यात खूप मेहनत असते, खूप कष्ट असतात. शिवाय शूटिंगचे तास काही त्याचं ठरलेलं नसतं की ते किती तास शूट होईल. कधी कधी नाईट शूट पण असतं आणि चौदा पंधरा तास तर नॉर्मली शूट होतंच. ऑफकोर्स म्हणजे लहान मुलं आहेत म्हणून त्यांच्यासाठी काही ॲडजस्टमेंट करत असतील, पण तरीही ते हेक्टिकच असतं. आणि अन्वीला किंवा अन्वीच्या मु वयाच्या त्या मुलांना ते खूप हेक्टिक होतं तशा पद्धतीने काम करणं.
त्यामुळे आम्ही तिला कधी पाठवलं नाही, कारण की आता तिचा जो हा क्यूटनेस आहे, तिचा जो हा इनोसन्स आहे आणि ती जे हे सगळी मजा मजा करत असते ना आयुष्यात, ते आम्हाला दोघांनाही खूप आवडते. कारण आम्ही खूप स्ट्रगल केलेलं आहे आयुष्यात. तर आम्हाला असं वाटतं की ती जे हे एन्जॉय करते तिचं बालपण, जे मलाही नाही अनुभवता आला, तिच्यामुळे मी माझं बालपण अनुभवते इनफॅक्ट. कारण मला पण बालपणापासून फार काही इतकी मजा मजा करता नाही आली, अंशुलाही नाही करता आली. सो आम्ही खूप स्ट्रगल केल्यामुळे कुठेतरी आम्हाला असं वाटतं की तिला कुठलंही स्ट्रगल नसावं, तिने तिचं बालपण खूप छान जगावं, निवांत जगावं, एन्जॉय करावं आणि म्हणून तिला आम्ही ह्या क्षेत्रात नाही पाठवत आहोत. आणि तुम्ही आता म्हणाल रील सोशल मीडियावरती असते, तर तुम्ही बघाल की सोशल मीडियावरती असते, पण त्याच्यासाठी स्पेशली आम्ही तिला नटवत नाही, तिला आम्ही स्पेशली काही स्क्रिप्ट देत नाही, किंवा तुम्ही बघाल तर ती कुठल्याही बॉलिवूड किंवा कुठल्याही अशा गाण्यांवर नाचत नाही ज्या गाण्याचा तिला अर्थ कळत नाही आहे, किंवा ठरवून आम्ही ते गाणं लावून किंवा तिला तसे कोरिओग्राफ त्याचं शिकवून, डान्स शिकवून असं कधी ती नाचत नाही. हां, तिची ती मजा मजा करत तिचं तिचं ती जे नाचत असते किंवा तिला एखादं गाणं आवडलंय, खरं तर तिला फार आम्ही मोठ्यांची गाणी ऐकवत नाही, शक्यतो आम्ही तिला तिच्या वयाची गाणी किंवा ती तिला समजतील अशी गाणी आम्ही तिच्यासाठी वाजवतो आणि तिला ऐकवतो. त्यातल्या त्यात जर असं काही पडलंच कानावरती, आता तर काय आपल्या हातात मोबाईल असतो, बाजूला बसलेलं मूल पटकन ऐकतं किंवा टी व्हीवर लागलेलं ते पटकन ऐकतं, आणि तिला एखादं काही आवडलंच तर तिला तितकंच तिच्या आवडीनुसार आम्ही नाचू देतो. पण ते पर्टिक्युलरली कोरिओग्राफ करून किंवा तिला तसा गेटअप करून आम्ही तसं काही तुमच्यासमोर आणत नाही. आणि मी सगळ्या पालकांना हेच सांगेल, बऱ्याच वेळा ना आयांनाच जास्त हौस असते, म्हणजे लहानपणी त्यांना कुठेतरी ते सगळं करायचं असतं आणि त्यांना ते मिळालेलं नसतं, म्हणून प्रत्येक आईवडील आपल्या मुलात ते बघतात. म्हणजे मला इंजिनियर बनायचं होतं तर मी माझ्या मुलाला इंजिनियर बनवेन, किंवा मला डॉक्टर बनायचं होतं तर मला अन्वी डॉक्टर बनलेली खूप आवडेल. पण असंच जास्त करून हॉबीचं होतं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा जास्त मला डान्स करायला आवडायचा किंवा मला गाणं गायला आवडायचं, मला ना कथ्थक करायला आवडायचं, तर मला नाही करता आलं तर मी माझ्या मुलाला ते करायला लावेल, हे फार होतं. तर मी जास्त करून आयांना सांगेल, कारण वडील थोडेसे ह्या बाबतीत पाठी असतात, आयाच ह्या गोष्टींमध्ये खूप पुढे आहेत. तर मी सगळ्या पालकांना असं सांगेल की तुम्हाला जे जे करायचं होतं, तुम्हाला डान्स करायला आवडायचा, तुम्हाला गाणं गायचं आवडायचं आणि तुम्हाला करता नाही आलं, म्हणून तुम्ही त्या मुलांना जबरदस्ती ते करायला लावू नका. त्यांना आवड जरी असेल ना तरी ती आवड घरामध्ये तुम्ही छान छान बालगीतं लावा, त्यांच्या वयाला त्यांच्या वयाला शोभतील अशी गाणी लावा, त्या गाण्यांवर त्यांना नाचवा. आणि दुसरी गोष्ट मी म्हणेल की इन्स्टाच्या किंवा कुठल्याही प्लॅटफॉर्मचे फॉलोअर्स वाढवण्यासाठी किंवा त्या प्लॅटफॉर्मवर व्ह्यूज येण्यासाठी त्यांना रोज गेटअप करून, त्यांना रोज मेकअप करून, त्यांना ते पर्टिक्युलर कोरिओग्राफ करून, इतकं हेक्टिक करून त्यांना शिकवून मग तुम्ही त्यांना ते सतत करायला लावणं आणि सतत त्यांचे रील्स करणं किंवा सतत त्यांना ह्या प्रोसेसमध्ये ठेवणं हे खूप चुकीचं आहे. त्याच्यात काय होतं ना, ती मजा माझ्या बाजूला राहते, त्यांचा फोकस हलतो आणि त्यांचा अभ्यासातून पण बऱ्याच वेळा लक्ष उडतं किंवा तो वेळ त्या त्या वेळात ते दुसरं काहीतरी एक्सप्लोअर करणार असतात किंवा त्यांचं त्यांचं ते जग जगणार असतात, तर ते आपण बाजूला ठेवतो आणि आपल्याला जे हवं आहे ते आपण त्यांना करायला लावतो. तर असं नका करू, कारण मी म्हणेल हे कुठलेही मीडिया जे आहे, आता टिकटॉक होतं, बंद झालं. त्याच्या आधी तुम्हाला माहितीच आहे, फेसबुकच्या आधी पण काहीतरी ऑर्कुट म्हणून होतं, ते पण बंद झालं. की हा मीडिया आहे, हा सोशल मीडिया, हे प्लॅटफॉर्म्स आहेत, हे प्लॅटफॉर्म्स कधीही बंद होऊ शकतात आयुष्यात. म्हणजे तुम्हाला असं वाटतं इन्स्टाचे फॉलोअर्स वाढवूया, ते लहान मूल आहे आज चार वर्षाचं, तीन वर्षाचं, दोन वर्षाचं, उद्या ते वीस वर्षाचं होईल तेव्हा इंस्टाग्राम असेल का? नाही, तेव्हा कदाचित इंस्टाग्रामच नसेल. त्यावेळेस त्यांच्यासाठी काहीतरी वेगळा प्लॅटफॉर्म असेल, काहीतरी वेगळं सोशल प्लॅटफॉर्म असेल किंवा वेगळा कुठलाही प्लॅटफॉर्म असू शकतो, आपल्या विचारांच्या पलीकडचं काहीतरी असू शकतं. त्यामुळे आत्ता ते वीस वर्षाचं होईल त्याच्यासाठी आत्तापासून तुम्ही त्यांचे फॉलोअर्स वाढवणं किंवा त्यांच्या नावाने अकाउंट काढणं हे सगळं बंद करा. हां, तुम्ही गंमत मजा म्हणून काहीतरी वेगळं न करता त्यांच्या रोजच्या आयुष्यातलं दिनक्रमातलं त्यांच्या मजा मजा टिपणं किंवा काहीतरी त्यांच्यात काहीतरी एक वेगळी क्वालिटी असेल तर ती टिपणं आणि ते तुम्ही सोशल मीडियावर टाका किंवा यूट्यूबला टाका, ती तुमच्या आठवणीत पण राहतील ह्या गोष्टी आणि त्यांनाही मजा येईल की चला माझा चॅनल आहे, सोशल सोशल अकाउंट आहे किंवा त्याची तुम्ही मजा नक्कीच घ्या. पण त्याच्यासाठी वेगळ्या पद्धतीने ते क्रिएट करणं आणि त्याच्यात त्यांना गुंतवणं आणि त्याच्यात त्यांना मेहनत करायला लावू नका, मी एवढंच म्हणेन. मेहनत न करता एकदम असं आरामात सहजरित्या जर काही घडत असेल तर ठीक आहे, त्याच्यात त्यांची हौस भागू शकेल असं काहीतरी करा. त्यांना डान्स करायला लावा, गाणी गायला लावा, पण त्यांच्या वयाला अगेन साज साजेशी असतील अशी. अगदीच आपली कुठलीही आता बॉलिवूड गाण्यांवरती लहान लहान मुलं नाचताना दिसतात ज्याचं त्यांना काही अर्थ कळत नसतो आणि खरंच मला दया येते अशा मुलांची पण आणि अशा आईवडिलांची पण की त्या निरागस मुलांना म्हणजे अतिशय वाईट वाईट गाण्यांवर नाचवलं जातं. तर तसं करू नका. आणि हो, एवढे सगळे थॉट्स मी तुम्हाला सांगितलेत, ह्याच्यामधलं तुम्हाला काही आवडलं तर ठीक, नाही आवडलं तर हे माझे आणि अंशूचे थॉट्स आहेत. सो आमचे असेच विचार आहेत, त्यामुळे अन्वीला आम्ही कधीच तुम्ही बघू शकणार नाही अन्वीला <laughs> कुठल्या फिल्ममध्ये, कुठल्या सिरियलमध्ये. हां, कधीतरी आम्ही गेस्ट म्हणून लिटिल लिटिल चॅम्पियन वगैरे त्याच्यात आम्ही गेस्ट म्हणून गेलो किंवा फुबाई फूमध्ये आम्ही गेस्ट म्हणून गेलोय, पण त्याच्यात ती गेस्ट म्हणून गेली आणि त्यात तिच्या तिच्या कलेने घेऊन अगेन तिच्या कलेने घेऊन ते शूटिंग झालं. तिला काही स्क्रिप्टेड नव्हतं, तिचं काय तिला काही स्क्रिप्ट देण्यात आली नाही, ती जे बोलली ते बोलली निरागसपणे आणि ते टिपलं गेलं आणि ते शूट झालं.
तर अशा गमती जमती करायला ऑफकोर्स आम्ही तिला सेटवर नेऊ किंवा कुठल्या तरी अशा कार्यक्रमांमध्ये नेऊ अजूनही पुढे जेव्हा तिला बोलवलं जाईल. पण सिरियल्स म्हणाल किंवा फिल्म म्हणाल किंवा अशा ठिकाणी जिथे प्रोसेस आहे आणि ते स्क्रिप्टेड आहे आणि तिला त्याच्यावर मेहनत करावी लागणार आहे, तिला एक वेगळं जग इंट्रोड्यूस होणार आहे, अशा ठिकाणी तिला आत्ता तरी नाही पाठवणार. अजून थोडी मोठी झाल्यानंतर माहीत नाही. आणि अठरा वर्षाची झाल्यानंतर ती तिचं डिसिजन आहे, तिला काय बनायचं आहे काय नाही. त्या जे तिला बनायचं असेल, तिला ॲक्ट्रेस बनायचं असेल तरीही आमचा फुल सपोर्ट असेल, तिला दुसरं काही आयुष्यात बनायचं असेल, तिला जे बनायचं असेल त्याच्यासाठी आमचा फुल सपोर्ट असेल. पण आत्ता हे वय अभ्यास करण्याचं, खेळण्याचं, बागडण्याचं, मनसोक्त एन्जॉय करण्याचं आहे आणि ते ती करते. होपफुली तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. Thank you. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.